नमस्कार. आता जानकी आणि ऋषिकेश तर घरी आलेले असतात. त्यांची वाजत गाजत धूमधडाक्यात रणदिवांच्या घरी एंट्री झालेली असते. आता सारंग ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्याचा तर माती टाकण्याचा प्लॅनसुद्धा फसलेला असतो, कारण त्या मातीमध्ये सारंग आणि ऐश्वर्याच लोळले जातात. त्यांच्या थोबड्यावरच ती माती पडते आणि सगळा थोबडा मातीने लाल लाल होऊन जातो. सर्वजण त्यांच्यावर हसत असतात. तेव्हा जानकी म्हणते, आजी मी इकडे उभी आहे, माझ्यावर नाही पडली माती. तेव्हा आजी म्हणते, मग कोणावर पडली? ही काळुंद्री कोण इथे उभी आहे? अहो ती तुमची गुंडी आहे. ते ऐकून आजीला धक्का बसतो. आजी म्हणते, म्हणजे माती ऐश्वर्यावर पडली. तर आता सर्वजण घरात येतात आणि जानकीची आरती करतात. त्यानंतर सर्वजण आपापल्या घरी निघून जातात, गावकरीसुद्धा जातात. तेव्हा आता अवंतिका पुढे येते आणि म्हणते, वहिनी आता तुम्ही तुमच्या रूममध्ये जा, आम्ही ती रूम खाली करतो. तेव्हा जानकी म्हणते, नाही, तुम्हाला ती रूम खाली करायची काहीच गरज नाही, ती रूम तुम्ही सोडायची नाही. तेव्हा अवंतिका म्हणते, असं कसं वहिनी, ती रूम तुमची होती, त्यामुळे तुम्हाला भेटलीच पाहिजे, जे ज्याचं असतं ते त्याला मिळालंच पाहिजे. तेव्हा लगेच जानकी म्हणते, बरोबर आहे, पण आता ती तुमची रूम आहे, त्यामुळे ती तुम्हालाच भेटली पाहिजे. खाली करायची असेल तर रूम करणार ते ऐश्वर्या आणि सारंग. सारंग हे घर खाली करणार, रूम नाही तर घरच खाली करणार. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. आजी ऐकते आणि आजी हादरून जाते. लगेच जानकी मोठमोठ्याने हाका मारते, ऐश्वर्या, सारंग भाऊजी खाली या. आणि दोघंही खाली येतात. तेव्हा तिथे उभे राहतात आणि जानकी म्हणते, तुम्ही आत्ताच्या आत्ता ती रूम खाली करा, ती रूमच काय, हे घरच खाली करा, तुमची या घरात राहण्याची लायकी नाही आहे. ते ऐकून ऐश्वर्या आणि सारंगच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा सारंग म्हणतो, काय काय बोलतेस काय तू, हे घर माझं सुद्धा आहे. तेव्हा जानकी म्हणते, तुमचं सुद्धा आहे नाही, तुमचं होतं. असं कधी वागलात का हो तुम्ही? तुमचं हे घर कधी नव्हतंच. तुम्ही जर तुमचं घर मानलं असतं ना तर तुम्ही असं वागलाच नसतात. स्वतःचं घर कधी कोण गहाण ठेवेल का? आणि त्यासाठी तुम्ही काहीही परिश्रम केले नाही, त्यामुळे तुम्ही आत्ताच्या आत्ता या घराच्या बाहेर व्हायचं, तुम्ही दोघांनीही. सौमित्र भाऊजी जा, यांचं सगळं सामान घेऊन या. आणि सौमित्र एका बॅगेत त्यांचे सगळे कपडे वगैरे टाकतो, ती बॅग घेऊन येतो खाली आणि ती बॅग हातात घेतो आणि ती बाहेर फेकून देतो. आणि जानकी ऐश्वर्याचा हात पकडते आणि तिला फरफटत घराबाहेर काढते. ते बघून सारंग आणि ऐश्वर्याला आता धक्का बसलेला असतो. नाना आणि सुमित्रा काहीच बोलत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं सारंग आणि ऐश्वर्याने काय केलेलं आहे. आता ऐश्वर्या आपल्या घरातून जाते म्हणून नानांना बरं वाटत असतं आणि त्यांचे लाडकी सून आणि त्यांचा लाडका मुलगा ऋषिकेश हे घरी आलेले असतात म्हणून नाना तर खूपच खुश असतात.
ओवी तर आल्या आल्या लगेच आपल्या नानांना मिठी मारते, आजीला मिठी मारते. नाना आणि सुमित्रा खूप खुश असतात. आता जानकीने गेल्या गेल्या घरातली घाण साफ केलेली आहे. सारंग आणि ऐश्वर्या आता रस्त्यावर आलेले आहेत. आता पुढे काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.